श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, अवधूत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामींचे विचार या चॅनेलवरती आपलं मी मनापासून स्वागत करत आहे आणि मी आज तुम्हाला सांगणार आहे ही बारा लक्षणे दिसली तर शरीर ओरडतंय तुमच्या मदतीसाठी. तर पाहूया आपण. एक नंबर, खूप जांभया येतात का तुम्हाला? शरीरात ऑक्सिजनची कमतरता आहे, यामुळे तुम्हाला जांभया येतात. दोन, तोंडाला नेहमी दुर्गंधी, नक्कीच पोटात गडबड आहे. तीन, कानात सतत घंटा वाजल्यासारखं वाटतंय, रक्तदाब वाढलेला आहे. चार, केस तुमचे खूप झपाट्याने गळतात, मग कशाची कमतरता असेल? शरीरामध्ये लोह कमतरता असणार. पाच, पाय सुजतात, हृदय मूत्रपिंडाचा त्रास आहे. सहा, रात्री वारंवार पायात गोळे येतात, तर तुमच्या शरीरामध्ये नक्कीच मॅग्नेशियमची कमतरता आहे. हाताची बोटं सुन्न पडतायत का तुमची? मग व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असणार. आठ, गोड खायची जबरदस्त इच्छा होती, मॅग्नेशियम कमी आहे. नऊ, वारंवार डोकेदुखी, शरीरामध्ये पाणी कमी असल्यामुळे वारंवार पण डोकं दुखतं बरं का. त्याच्यामुळं सारखं सारखं पाणी पित राहायचं आणि शरीरासाठी पाणी हे उत्तम आवश्यक अशी गोष्ट आहे. तर दहा नंबर आहे हात पाय थंड पडणे, रक्ताभिसरण कमी. अकरा, जिभेला जळजळ होतीये का? बी व्हिटॅमिन कमी. बारा, वास नीट कळणं. वास नीट नाही कळल्यानंतर कशाची कमतरता असणार? तर शरीरामध्ये झिंक कमी असणार, त्याच्यामुळे वास नीट कळत नाही. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि जर व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला जर तुमच्या यातील कुठली लक्षणे दिसली तर काय कमी आहे हे तुम्ही काय केलं पाहिजे किंवा काय वाढवलं पाहिजे हे याच्यावरून कळेल तुम्हाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवश्यक आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.